हॅलो गाईज, शुभ दुपार. आता आम्ही निघालो आहोत लोणावळ्याला. हे बघा माझे, आता आम्ही तुम्हाला दाखवतो आमची बस. हे बघा, हे सगळे माझे मित्र, जिगरी मित्र, मैत्रीण आणि
दिवशी होणार आहे त्याच्याकडे लेटर.
मामा, काय चाललंय?
हे आपला टोल नाका आहे ना, त्याचा फॉर्म भरतो, म्हणजे आपला टोल नाका फ्री भेटेल ना. आणि आर सी पाटील फाउंडेशन करून आपल्याला आज लेटर आलेला आहे.
गाईज, ही आमची बाय आहे. बाय, हाय कर, हाय कर ना. कर कर कर, हाय कर, लवकर कर, लवकर चल कर, हाय कर ना. ए टकलू.
एकवीरा माते की गणपती बाप्पा माधवी माते की एलकोट एलकोट.
जय. मोरया.
चला या, आया उभी राहा, चला. आई माऊलीचा, आई माऊलीचा, एकवीरा माते की. हा ना, मला मला यो मला नाही घे.
चष्मा तुझा भारी दिसत. सांग ना, तू गाणी बोल ना आता. भारी दिसत. तू बोल, चष्मा माझा कसा दिसत? भारी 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 दिसत. हा हा चालेल. ए बाय, जरा फास्ट बस चालव, फास्ट चालव जरा बस.
नाही काय नाही तिने काय
मग तो नाही तू.
बाय.
ए रुक्मिण, बस बाय, उभी रे. याला येतात अंगावर धावत.
ही बघा बसले.
ओय टोपी. त्याच्यामुळे आम्ही नाटक करून गाडी थांबवली.
या झुट्या या झुट्या.
बघा बघा, गाडी थांबवली बघा. रुको बे, अबे रुक जा बे.
सो गाईज, आम्ही आज नाना नेते आम्हाला म्हणजे.
चला या या एक एकविराची ट्रिप आहे. पहिला स्टॉप आहे आपला फुडमॉल. तुम्हाला जे लागेल ते माझं नाव घ्या, कार्ड देतो तुम्हाला. प्रत्येकाने जे लागेल ते खायचं आहे.
कपुराची आमटी पाहिजे, कपुराची आमटी.
हा, अरे तुला मुगाची आमटी देतो ना.
गाईस, डाळ मुंडी खायला तुमचं स्वागत आहे.
शी गाईज, काही पण खातात.
गाईज, आम्ही फ्रँकी आणले. येतो हा, येतो, थांब, तुला दाखवतो मी. अ, सांग काय आणले. फ्रँकी फ्रँकी. गाईज, आम्ही खाऊ आणले, खाऊ. मला बघा खाऊ.
आई मी येतय ग, येतय ग करले गावाला. आई मी येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.
एवढा मोठा सामान काढले मी.
पोचलो पोचलो.
गाईज, आम्ही पोहोचलो, आम्ही पोहोचलो एकविरेला.
फायनली पोचलो.
मला खूप खुशी झाले. असा आनंद आनंद मनाला आनंद झालाय. Very happy.
Bye bye. तुझा काय गेलाय? काय गेलाय तुझा?
चकुली.
बाय.
दाखवा परत. मयुरी.
गाईज, किती स्ट्रगल करावा लागतो बघा डोंग- डोंगरावर चढायला. हे बघा गाईज, हिने डायरेक्ट चीर फाकले ते रस्त्याला. बघा ही बघा.
डोंगरावर चढलेल्या मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. कपुरा कपुरा.
चला
गाईज, आमच्या मंचावर तुमचं स्वागत आहे.
पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. आज आमचा ऑर्केस्ट्रा आहे. उद्या उद्या आहे ना ग? कधी आहे? उद्या आहे.
आज आम्ही तयारी करून घेतो सर्व.
अरे.
आमचा आता आम्ही मिकी माऊस आणि उड्या मारतो.
बाबा बाबा. मी पहिल्यांदा भारी गेला.
ये, आमचे एक मेंबर.
मी बोल बोललो ना तर पक्षां
अबे चल बे चल.
धर्म.
सो गाईज, फायनली तुम्हाला आवरा टाइम का गो?
हॅलो गाईज, तर आता आम्ही सगळी चाललो दर्शनाला. अरे अख्खी गँग मागं राहिलेली, मी एकटीच पुढे गेलेलो, सॉरी.
जय एकवीरा.
तर आता आम्ही दर्शन दाखवतो तुम्हाला, प्रेमाने दर्शन.
वरतून फक्त असं टच करून यायचं आणि
बघा गाईज, आता आम्ही
तो गाईज, मी दिव्या भोईर. दाखव पाठी.
ए बोल, ए नाव सांग.
तन्वी भोईर.
नाव बोल नाव.
मारुती मारुती भोईर.
ए नाव सांग. अरे नाव सांग.
किंजल.
ए नाव सांग.
लवेशा तुरे.
बाप्पा बाप्पा.
तुझ्यासाठी आले.
काय बोलता? हाय हाय.
दोन शब्द संपत आहे.
काय बोलता?
जय महाराष्ट्र.
चॅनलचं नाव हिमांशाला मस्त सबस्क्राईब करा, लाईक करा. अजून काही असेल तर सगळं करा. हा, अजून जवळ चॅनल असतील त्यांना सबस्क्राईब करा. फुल प्रेम द्या. काय असं मनात येतात तुमच्या सगळ्यांचे गा मिळून आहे.
पहिला आमच्या चॅनलला हा, कासार वडवली.
हा, मग मिळून आहे. पैसे वाटणी करा, वकली करू नका का.
बाय.
ए, आमचा ब्लॉग काढ. आमची मॅनेजमेंट केल्याबद्दल तुमचा सत्कार.
हे हे उद्या लास्टच्या दिवशी
यो फुलगुच्छा घ्या.
माझं माझं तुम्ही सत्कार केल्याबद्दल सर्व माझ्या मुलींचं मी खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
करा ना कोणतरी.
Thank you, thank you, thank you. Hi, how are you?
ए, दे ना.
ये ये ये. जूनियर ये जो है वो तो सब सो गए. अब हमारे बेटी लोग हैं, बेटी लोग के साथ हम अब गाना और डांस करने वाले हैं. और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है, तेरा ही नाम छुपा रखा है.
माझं नाव मयुरी मारुती भोईर. आता मी माझं नाव मयुरी मारुती भोईर. मी आता तुम्हाला माझी एक कला दाखवते. मी बकरीचा आवाज काढणार. नेक्स्ट दिव्या नीलकंठ भोईर.
Out, out.
ए, चल उठ.
मी कशी गेलो?
सब मेरे बच्चे लोग हैं. अभी एक एक करके अलग अलग आवाज करेंगे, निकालेंगे. और इनका मुर्गी का, मुर्गे का, बकरे का, कुतरी का, कुतरे का, डुक्कर का और उसका, ये सब अलग अलग आवाज निकालने हैं. फर्स्ट है मयूरी भोई.
मी मयुरी मारुती भोईर. मी तुम्हाला आता बकरीचा आवाज काढून दाखवणार.
ए, वन्स मोर बोला ना.
नवीन आपल्यासाठी आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे सुनीता रमेश भोईर.
माशी पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेला माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे.
अशी माझी नम्र विनंती.
हीच माझी नम्र विनंती.
सुंदर सुंदर.
माझे नाव लीना राजन तुरे. आवाज कुत्र्याचा काढणार.
ब्युटिफुल लवली, खूप छान.
माझं नाव लवेशा राजन तुरे. काव काव.
अरे आईला काय सांगायचं, सगळ्या माधुरीचा या बसेल.
ए आया बाया लेकी आल्या ग तुझ्या खन नारळाची ओटी भराया. हिरवी सारी ग शोभतय तुला दौना चाफ्याची आणि डोईला. जय देवी जय देवी जय एकवीरा.